जिल्हा परिषद आणि सिंधुदुर्ग सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांमध्ये भाजपाने अक्षरशः कमाल करून दाखवलेली आहे. विशेषतः पालकमंत्री नितेश राणे यांच्या कणकवली देवगड वैभववाडी या मतदारसंघामध्ये तर भाजपाचा वारू जो आहे तो सुसाट धावू लागलेला आहे. बघितलं आपण तर देवगड तालुक्यामध्ये एकूण सात जिल्हा परिषद मतदारसंघ आहेत आणि एकूण चौदा पंचायत समिती मतदारसंघ आहेत. यापैकी जवळपास चार जागा ज्या आहेत ते भाजपाने बिनविरोध जिंकलेल्या आहेत, तर सहा जागांवरती पंचायत समितीच्या बिनविरोध भाजपाचे सदस्य निवडून आले. आपल्यासोबत आहेत हे भाजपाचे संपूर्ण हे पदाधिकारी आहेत. त्यांच्या चेहऱ्यावरचं हास्य सांगतंय की हा जो विजय आहे हा पालकमंत्र्यांच्या माध्यमातून त्यांनी मिळवलेला हा विजय आहे. आपल्यासोबत आहेत माजी सभापती रवी पाळेकर. रवीजी, चार जिप सदस्य सात पैकी आणि सहा पंचायत समिती सदस्य निवडून येणं हे अभूतपूर्व असं यश जे आहे ते इथं मिळालेलं आहे. काय प्रतिक्रिया?
खरं म्हणजे हे अ, सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नितेशजी राणे यांचं हे यश आहे. कारण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पालकमंत्री झाल्यानंतर किंवा आमदार असताना जी विकासगंगा आणली, अनेक मोठे मोठे प्रकल्प आणले आणि याची जाणीव म्हणूनच आज जनतेत जर तुम्ही कुठ कुठे पण जरी गावात खेड्यात गेलात तर नितेश राणे साहेबांशिवाय दुसरं नाव घेतलं जात नाही. त्याची ही पोचपावती आहे. कारण जेव्हा विरोधकांनी किंवा आम्ही दोघांनी मिळून एक उमेदवारी अर्ज पंचायत समिती आणि जिल्हा परिषदमध्ये दाखल केलेले होते, तेव्हा चर्चा होती की पालकमंत्री नितेश राणे साहेब ज्या पक्षाचं काम करतात, भारतीय जनता पार्टीचं, त्या पक्षाच्या समोर कोणत्याही पक्षाचं आमचं टिकाव लागणार नाही. स्वतःहूनच उमेदवार जे विरोधात होते त्यांनी स्वतःहून येऊन इथे अर्ज मागे घेऊन आमचा मार्ग पुढचा मोकळा केलेला आहे.
बाळा खडपकर आहेत, ज्येष्ठ राणे समर्थक आहेत. बाळाजी, बघितलं तर विरोधी पक्षाला उमेदवारच मिळत नव्हतं, धरून बांधून असं म्हटलं जातं की बा देवगडमध्ये चर्चा आहे की उमेदवार जे आहेत ते उभे केले होते आणि आता त्याची निष्पत्ती जी आहे ती अखेरच्या दिवशी त्यांनी आपले उमेदवारी अर्ज मागे घेतलेत. भाजपाचा बिनविरोधचा मार्ग जो आहे तो मोकळा आलाय. काय प्रतिक्रिया?
<clears throat> Nitesh Rane pattern हा पहिल्यांदाच ह्या जिल्ह्यात, म्हणजे ह्या जिल्ह्यात अगोदर असं कधीही झालं नव्हतं की बिनविरोध पंचायत समिती किंवा जिल्हा परिषद हे कधी असं घडलं नव्हतं. पण निलेश नितेश राणेंचं कामच एवढं आहे की प्रतिस्पर्धी उमेदवार जे आहेत ते उत्स्फूर्तपणे स्वतःहून की बाबा आपण याच पालकमंत्र्यांना पाठिंबा दिला पाहिजे ह्या उद्देशाने त्यांनी स्वतःहून येऊन इकडे उमेदवारी अर्ज मागे घेतले आहेत आणि हे सगळं श्रेय हे आमच्या पालकमंत्री नितेश राणे यांना जातं.
आपल्यासोबत पडेल मंडलातले तालुकाध्यक्ष भाजपाचे आहेत महेश उर्फ बंड्या नारकर. खरं म्हणजे यांचं कौतुक विशेष करायला हवं की चार जिल्हा परिषद सदस्य तिथं निवडीसाठी आहेत आणि एकूण आठ पंचायत समिती, त्यापैकी जवळपास तीन जिल्हा परिषद सदस्य त्यांनी बिनविरोध निवडून आलेले आहेत. बंड्याजी, खूप खूप अभिनंदन. पंच्याहत्तर टक्के निकाल आधीच लावलाय, शंभर पैकी पंच्याहत्तर टक्के निकाल लागलाय. उर्वरित जो काय आहे ते औपचारिकता आहे. तुमचं हसूच काय असेल ते बोलतोय खरं म्हणजे, तरी पण प्रतिक्रिया काय?
नमस्कार. अ, येणाऱ्या पाच फेब्रुवारीला होऊ घातलेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीसाठी माझ्या पडेल मंडलमधून चार जिल्हा परिषद सदस्य आणि आठ पंचायत समिती सदस्य असे एकूण आमचे बारा उमेदवार होते. त्यापैकी आमचे अ, चार पंचायत समिती सदस्य आणि तीन जिल्हा परिषद सदस्य हे बिनविरोध झालेले आहेत. मा माझ्या पडेल मंडलमधील आणि अ, देवगड मंडलमधील ज्या ज्या सर्व सहकाऱ्यांनी या गोष्टीसाठी अ, पूर्ण मदत केलेली आहे त्यांच्या आधी मी पहिले आभार मानतो. आणि अ, पालकमंत्री आमचे नितेशजी राणेसाहेब यांच्या कार्य पद्धतीमुळेच आज हे सगळं शक्य झालेलं आहे. यांच्या कार्याची पोचपावतीच आज ही अ, सर्व मतदारांनी आणि विरोधकांनी सुद्धा जे अ, अ, फॉर्म मागे घेऊन जे सहकार्य केलेलं आहे त्या का आपल्या पालकमंत्र्यांच्या कार्यपद्धतीची पद्धत बघूनच त्याच्यावर समाधानी ते असल्यामुळे त्यांनी ते फॉर्म स्वतःहून विड्रॉल केलेले आहेत.
विशेष म्हणावं लागेल, कारण तुम्ही तालुका अध्यक्ष म्हणजे साहजिकच आहे की उबाठाचा तुमच्यावरती लक्ष होता, त्यातच तुमच्या अर्धांगिनीला खरं म्हणजे जिल्हा परिषदेची उमेदवारी देण्यात आली होती आणि काही झालं तरी ठाकरे सेनेने चंग बांधला होता, काही झालं तरी सुद्धा ही निवडणूक व्हायलाच हवी, उमेदवारी मागे घ्यायची नाही अशा प्रकारची एक रणनीती आखलेली होती. हा कसे काय तुम्ही त्यांचे हे मनसुबे उद्ध्वस्त केलात?
आम्ही आम्ही काहीच केलेलं नाही आहे. हे सगळं पालकमंत्री साहेबांच्या कामाची पोचपावती जनतेने आणि त्या अनुषंगाने आज जे कोणी फॉर्म भरले होते त्या उमेदवारांनाही माहिती होतं की पालकमंत्री साहेबांचं इथे काम आहे, जनते जनतेचा त्यांच्या कामाला उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. त्या अनुषंगाने त्यांनाही माहिती होतं विजय कोणाचा होणार किंवा काय अनुषंगाने त्या त्यांनी एक सहकार्य म्हणून आणि का पालकमंत्री साहेबांच्या कार्याची पोचपावती म्हणून त्यांनी सगळं हे सहकार्य केलेलं आहे.
आपल्यासोबत संदीप साटम आहेत. संदीपजी, पूर्ण ह्या विधानसभा मतदारसंघाची समन्वय म्हणून जबाबदारी तुमच्यावरती आहे, काय प्रतिक्रिया? पूर्ण अभूतपूर्व असं यश जे आहे ते ह्या देवगड तालुक्यामध्ये विशेषतः आम्ही आलेलं आहे, काय म्हणताय?
सर्वप्रथम सर्वच विजयी उमेदवारांचे मी अभिनंदन करतो. खरं तर ही निवडणूक आमचे सर्वांचे नेते, कोकणचे भाग्यविधाते आणि ज्यांच्यावर या निवडणुकीची संपूर्ण जबाबदारी होती ते भारतीय जनता पार्टीचे खासदार सन्माननीय रान राणेसाहेब यांच्या नेतृत्वात आम्ही ही निवडणूक लढतो आहे. आणि ही निवडणूक लढत असताना आमच्या लाडक्या पालकमंत्री महोदयांनी सांगितलेलं होतं की आम्ही शंभर टक्के रिझल्ट देणार आणि हे गिफ्ट आम्ही आमच्या खासदार साहेबांना देणार. आणि त्याप्रमाणे आम्ही सर्वजणच यापूर्वीपासूनच खरं तर कामाला लागलो होतो. आणि आता ह्या निवडणुकांमध्ये ज्या काही निवडणुकांमध्ये आता हे उमेदवारांची माघारी घेण्याची ही काय आतापर्यंत त्या शेवटच्या क्षणापर्यंत अगदी चढाओढ लागली होती, तर ती तर खरं तर राणे म्हणजे नितेश राणेंचा करिश्माच म्हणावा लागेल. खरं तर समोरच्यांकडे उमेदवार नव्हते, एक एक उमेदवार दोन दोन तीन तीन ठिकाणी उमेदवारी भरत होते. कारण काय तर या विकास कामांमुळे Nitesh Rane N N R नितेश नारायण राणे हा जो फॅक्टर आहे, हा जो पॅटर्न आहे, तो महाराष्ट्रामध्ये निश्चितच या पुढील काळामध्ये त्याचा गाजावाजा कायमचा राहील किंवा ह्या पॅटर्नची चर्चा ही संपूर्ण राज्यभरात राहील. यात मला वाटते उद्या येत या निमित्ताने आमचे लाडके मुख्यमंत्री साहेब हे सुद्धा या ठिकाणी जाहीर सभेसाठी येत आहेत आणि मला वाटतं हे खरं तर नितेश राणेंच्या कामाची पोचपावती, काम नितेश राणेंवर असलेलं प्रेम हेच मुख्यमंत्री इथे दर्शवण्यासाठी येत आहेत. आणि राहिलेली जी निवडणूक आहे ती पण आम्ही शंभर टक्के यश मिळवून तिथं आमच्या जे काय आम्ही मनसुबे पूर्वी जाहीर केले आहेत, आमच्या लाडक्या खासदार साहेबांना शंभर टक्के यश देण्याचे जे आम्ही सर्वांनी चंग बांधला आहे त्यामध्ये महायुतीचा या पुढील काळामध्ये सात तारीखला संपूर्ण जिल्हा परिषद पंचायत समिती देवगड तालुका असेल, कणकवली असेल, वैभववाडी असेल, या विधानसभेमध्ये शंभर टक्के रिझल्ट आपल्याला पाहायला मिळेल.
ऑलरेडी झालेली नगरपंचायतची इलेक्शन, त्याच्यानंतर बघितलं तर ज्यांचं संभाव्य उमेदवार म्हणून विधानसभेसाठी उबाठाकडनं किंवा महाविकास आघाडीकडनं चर्चा होती आणि त्या अनुषंगाने त्यांनी एक चाचपणी केली होती. जसं बघितलं तर जिल्हा परिषद हे म्हटलं तर एक मिनी विधानसभा असं म्हटलं जातं, पण ह्या लिटमस टेस्ट ज्याला आपण म्हणतो ते लिटमस टेस्ट व्हायच्या आधीच खरं म्हणजे ते नापास झाले आहेत. काय वाटतंय?
नाही, खरं तर लिटमस टेस्ट जरी असली तरी त्यांना काय इच्छा कोणी व्यक्त करणं, आपण विधानसभेला उभे उमेदवार आहोत हे ला दाखवणं हे आपल्या मनाचं असतं, पण लोकांनी स्वीकारणं, जनतेने स्वीकारणं हे फक्त नितेश नारायण राणे हेच करू शकतात, हे या लिटमस टेस्टने तुम्हाला दाखवून दिलेलं आहे.
तर हे होते भाजपाचे देवगड आणि पडेल मंडल विभागातील सर्व पदाधिकारी. यांनी फक्त म्हटलंय की N N R Nitesh Narayan Rane, Nitesh factor जो आहे तोच फक्त देवगड विधानसभा मतदारसंघ चाललेला आहे आणि त्याच्या माध्यमातूनच खरं म्हणजे एकूण जे काही सात जिल्हा परिषद सदस्यांची निवडणूक होती त्यापैकी चार जिप सदस्य आता भाजपाचे बिनविरोध निवडून आलेले आहेत आणि सहा पंचायत समिती ज्या आहेत त्या सुद्धा बिनविरोध निवडून आलेल्या आहेत. आणि अशा प्रकारे महायुतीचा झेंडा जो आहे तो वारू आहे यापुढे सुद्धा अशाच प्रकारे उधळत राहील आणि सात तारखेला जेव्हा निकाल लागेल,
नारायण राणे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आगे बढ़ो.
आपण बघतो ह्या विजयी घोषणा ज्या आहेत त्या भाजपा पदाधिकाऱ्यांच्या आहेत आणि सात तारखेला शंभर टक्के जो काय असेल तो महायुतीचाच निकाल असेल. अगदी मनसेमध्ये असलेले वेळा साळसकर जे आता इथं उभे होते ते खरं म्हणजे शिंदे सेनेचे तिथं पंचायत समितीचे उमेदवार आहेत, त्यांचा सुद्धा विजय इथं निश्चित असल्याचं इथं भाजपा पदाधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. कॅमेरामॅन आनंद तांबेसह राजन चव्हाण, आपला news, देवगड, सिंधुदुर्ग.